आपण आता गावाकडे आलेलो आहे. शहरातल्या लाईफ वर्सेस गावाकडचे लाईफ. तर हे जे इथं भाजी उगवतात सगळे नॅचरल, कुठलंही केमिकल नाही, काय नाही. तुम्ही बघू शकता वेगवेगळे भाजी लावलेले आहेत, वेगवेगळे वांगी म्हणा, भेंडी म्हणा, चवळे, राजगिरा, आणि तेच खातात ते केमिकल फ्री. काल आम्ही वांग्याची भाजी खाल्ली, चवळीची खाल्ली, असली टेस्टी लागत होती आणि खायला पण मजा येत होती, कारण की काय कुठलंच केमिकल नाही आहे त्यामध्ये. आता तुम्हाला दाखवतो मी ते वांगे आलेले त्या झाडाला, बघू शकता. आपल्या सगळ्यांची इच्छा असते केमिकल फ्री भाजीपाला खाणं, तर ते इथं ऑलरेडी खातायत. म्हणजे जे आपलं स्वप्न आहे ते ऑलरेडी जगतायत इथं गावाकडं. मस्तपैकी 5-6 एकर जमीन आहे, सगळीकडे वेगवेगळे त्यांनी पालेभाज्या लावलेल्या आहेत. आज ही भाजी खायची इच्छा झाली ते हे खाणार, उद्या ती, आज चवळे, उद्या भेंडी, उद्या वांगी. मस्त. आता हे माझ्या मागे रताळीची झाड आहेत बघा इथं, रताळं केमिकल फ्री, कुठलंच केमिकल वापरत नाही ते. आलं तर आलं, ना आलं तर ना आलं, पण विदाऊट केमिकलचं खातात ते. मस्त कंपाऊंड वगैरे केलेलं आहे चारी साईडने, टेन्शन नाही. हे बघा मित्रांनो, इथं दोडक्याचे झाडं पण लावलेले त्यांनी, जास्त नाही, 3-3 4-4 लाईनी लावतात ते. बघा विदाऊट केमिकलचं किती मोठा दोडका आलेला आहे. हे बघा एवढा मोठा दोडका. इथे छोटे छोटे आलेले आहेत फुलं दोडक्याची. मस्त इकडे दोडका आहे खाली, हे बघू शकता. दोडका होता. आता इथं कारल्याचे झाड आहेत बघा, पांढऱ्या कारला आहेत. हे बघा मस्त छोटे छोटे आलेले आहेत आता. ते मस्त हा मोठा झालेला आहे. वाव. हे बघा कारल्याचे दोनच लाईन आहेत शेवटपर्यंत. आता इथे शेजारी पावटा आहे बघा, तुम्हाला दाखवतो. हे शेंग्याची पण झाडं लावले मध्ये मध्ये खाण्यासाठी. हे बघा पावटा बघू शकता, पावट्याचे झाड आहेत हे, कसे आलेले आहेत पावटे. अरे टेबू त्यांनी पाळलेलं कुत्रं मस्तपैकी, एवढं भारी आहे ना. काही झालं की रात्री कुठेही फिरा तुम्ही, इकडे मागं मागं येणार, सिक्युरिटी गार्ड आहे. आहे का नाही टेबू? या एका दिवसात ओळखायला लागला, कालच आलो आम्ही, एका दिवसात ओळखायला लागला आम्हाला मस्तपैकी. मस्त सक्सेस झाला ना मित्रांनो. 5-6 एकर जेवढं पॉसिबल जागा घ्यायची, मस्त घर बांधायचं तिकडं, तिकडं कामगार लावून टाकायचे आणि आपण कधीतरी एन्जॉय म्हणून जायचं आणि असं त्यांना शेती करायला लावायची आणि हेच भाजीपाला घरी खायला घेऊन यायचं, आपण विकत घ्यायचाच नाही केमिकलवाला. हे बघू शकता मस्तपैकी असे वेगवेगळे पालेभाज्या लावून टाकायचे. किती भाज्या तिथं 15-20 प्रकारच्या भाज्या आहेत त्यांनी लावलेल्या. कंटाळा येऊन जाईल रोज खाऊन आपल्याला, वेगवेगळ्या रोज वेगवेगळं खायला भेटतं त्यांना. रोज बाहेर ना काय घ्यायचे, फक्त डाळ्या वगैरे घ्यावं लागतं. इकडे त्यांनी तुरीची झाडं लावलेली आहेत कोपऱ्यात बाउंड्रीला मस्तपैकी तिथपर्यंत.
आणि इथे वेगवेगळे खायची झाडं लावले, तिथनं तुम्हाला दाखवत आणलं दोडका, त्यानंतर कारलं, वालपापडी, त्यानंतर इथं पावटा आहे. हे बघू शकता भेंडी किती मस्त आलेली इथं. हे बघा शेजारी चवळीची झाड आहेत, तुरीची झाड आहेत हे बघा मित्रांनो. आणि मध्ये मध्ये भेंडी लावलेली आहेत. अशी पण शेती करतात नाही का, मध्ये एक झाड, त्याच्यामध्ये एक एक झाड असं गॅप. आता इथं बघू शकता, तुम्हाला एक्झाम्पल दाखवतो. इथं भेंडी बॉर्डरला, शेजारी लगेच तुरीचे झाड आहेत, इथं मध्येच मक्याचं झाड आहे. मक्याची झाडं असे लावतात मध्ये मध्ये, असे आहेत मक्याचे झाडं, तिकडे पण आहे. समोर केळीचे झाड आहेत, त्यांच्या घरासमोर पण तिकडे केळीचे झाड आहेत, तिथं पण आहे. आणि अजून सगळ्यात भारी दाखवतो तुम्हाला, हे बघा भोपळा कसा आहे मोठा, बघितला का? केमिकल फ्री कधी भोपळा एवढा मोठा आपल्या कॅमेऱ्यात पण येत नाही, आडवा करायला लागेल. असा भोपळा आहे, भोपळ्याची वेळ आहे, तिथे छोटे छोटे भोपळे लागलेले आहेत अजून. त्यांनी इथं भोपळे तोडून ठेवलेले आहेत, खाण्यासाठी ठेवलेत का. हे बघा भोपळे तोडून ठेवलेले आहेत, एवढे मोठे मोठे भोपळे, काकडी नाही तर भोपळा आहे. हे बघा मज्जा आहे मज्जा. आपण शहरात राहून जिथं केमिकलवालं खातो ना भाजीपाला, तर इथं गावाकडं बघा, आता आम्ही काजलच्या मामाकडं आलोय, तर त्यांनी एवढी झाडं लावलेली आहेत. आता तुम्हाला दाखवतो मी पुढं. भाजीपाला लावलेला भरपूर असा वेगवेगळा, 2 आठवडे जरी खाल्ला ना रोज वेगवेगळं तरी संपणार नाही, एवढे भाजीपाला वेगवेगळ्या प्रकारचे आहेत त्यांच्याकडं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलंही केमिकल वापरत नाही ते, भलेही ते भाजीपाला नाही आला तरी चालेल, पण केमिकल फ्रीच खाण्यासाठी. आणि खाऊन जे राहतील भाजीपाला ते विकून टाकतात ते. मध्ये मध्ये नारळाचे झाडं लावलेले आहेत, सीझन वाईज येतात. आणि कॉर्नरला आंब्याचे झाड आहेत, वेगवेगळ्या जातीचे आंबे आहेत. उन्हाळ्यामध्ये आंबे पण येतात खायला, आंबे, केळी, नारळ, परत सीताफळ, चिक्कू, ड्रॅगन फ्रूट म्हणून एक आहे ते पण तुम्हाला दाखवतो, स्टार फ्रूट आहे ते दाखवतो तुम्हाला. सगळं लावलेलं आहे त्यांनी. माझ्यासमोर आहे आता इथं मागं मक्याचं झाड आहे आणि इथं माझ्या मागं अख्खे सूर्यफूलचे झाड आहेत. थोडं थोडं करून वेगवेगळं सगळी झाडं लावलेले आहेत त्यांनी, सगळं खायचा आनंद भेटतो त्यांना एवढ्या जागेमध्ये. आता हे मागं माझ्या बघू शकता गाजरेचं झाड आहे, बघू शकता मक्का सीझन आहे मक्यांचा. आता सुरुवातीला मक्यांची अशी एवढी केस असतात बघा नॅचरलमध्ये, हे बघू शकता छोटे मक्का आहे, एवढी केस असतात ती. आणि जसं जसं मोठं होत जातो ती केस आतमध्येच जातात मक्यामध्ये, आपण जेव्हा सोलतो त्यावेळेस बघता तुम्ही ही केस असतात ती. आता यांची ग्रोथ बघा, ही सुकायला लागलेत केस आणि आतमध्ये जायला लागलेत. हे बघा असे खूप जबरदस्त असतं मित्रांनो, माहिती पाहिजे फक्त यामधलं.
आज आम्ही रात्री चुलीवरती, इथं गावरान पोल्ट्री फार्म आहे, तर तिथनं कोंबडी आणून आम्ही चुलीवरती त्याचं फ्राय पण बनवणार आहे. चुलीवरती शेतीत सिटीत तर पॉसिबल नाही आहे, होतं पण रेअर आहे. पण गावाकडची मजा, गावाकडचं पाणी, विहिरीचं पाणी येते, पाझर ते पाणी ते दाखवतो मी तुम्हाला. तिकडं बोर नाही काय नाही, पाझरून पाणी येतं ते अख्खं निळं निळं पाणी. तर ते पाणी घेऊन आम्ही मस्त बनवणार आहे चिकन फ्राय संध्याकाळी. ते पण तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी. तर खूप भारी वाटतं मला आता सध्याला.
या आमलेट खाव केन खायचं.
हे बघा मित्रांनो, शेंगा मस्त ह्या की शेंगाची आहे तिथून एवढी खाण्यासाठी. हे बघा शेंगा आलेल्या आहेत मस्त माती. गावरान शेंगा आहेत ना, एवढ्या मोठ्या नसतात कधी पण, लक्षात ठेवा. हे बघू शकता यांची हाईट. तर मित्रांनो, ज्यांना नाचणीचे झाडं माहीत नाही ते बघू शकता, गव्हासारखे येतात, थोडी थोडी दिसत नाही गव्हासारखे, वरती गव्हासारखे असे उगवलेले असतात. हे बघा, हे नाचणीचे झाडं, ज्यांना माहीत नाही कसे असतात ते नाचणीचे झाडं असं असतात नाचणीवरती. अजून एक पूर्णपणे वाढ झालेली नाही करू त्यांची. तर झाडं असे असतात नाचणीची. बघा, हे भाताचं झाड आहे इंद्रायणी, सुकायला लागलेत, यायला लागले ते भात, तोडासाठी आलेले ते भात. भाताची झाडं जरा जास्त आहेत कोपऱ्यापर्यंत तिकडं. मस्त मध्ये मध्ये पुतळ्यासारखे शर्ट लावलेले आहेत, पक्षींनी खाऊ नये म्हणून. हे बघा मिरची, घरात खायला लागली की मिरची इथूनच घेतात ते. हे बघा सिटीतल्या मुली आहेत सगळ्या, त्या नातेवाईकच आहेत. किती आश्चर्य वाटतं त्यांना बघायला. मस्त सकाळ सकाळी उठून आलेत पारुशा बनून. हे आमची काजल मस्त शेंगा उपटून खायला लागली. हे पण पारुश आहे आणि मी पण पारुश आहे. तर आम्ही सकाळी आलो होतो शेतीच्या टूरवरती. हे बघू शकता विहिरीत ऑटोमॅटिक पाणी पाझरते तिथून समोरून. मित्रांनो तिकडे बघू शकता राजहंसची जोडी आहे. त्यांचे खासियत आहे सिक्युरिटीचं खूप काम भारी करतात ते. नवीन माणसं दिसते ना असे वराडतात ते. त्यामुळं आपण झोपलो जरी असेल तरी आपल्याला कळतं की भाई कोणतरी नवीन आले. कालपासून आम्हाला बघून वराडतात ते. नवीन माणसं दिसले की वराडतात ते, त्यांची ती खासियत आहे. आणि ते का कधी जोडीमध्येच असतात, ते एकटं नाही राहू शकत. अशा प्रकारे हा व्लॉग होता. यामध्ये मी तुम्हाला हेच दाखवलं की केमिकल फ्री कशी यांनी शेती केलेली आणि कसं रोज ते केमिकल फ्री भाजीपाला खातात. तर फ्युचरमध्ये जर तुमच्याकडे चांगले अमाऊंट आले किंवा तुम्ही आत्ता शेती करताय तर तुम्ही बनवू शकता असं. तिकडे सगळं थोडी थोडी झाडं, हे मागं शेवग्याचं एक झाड आहे इकडे, तर असं रोज वेगवेगळं बनवून खातात ते. ड्रीम लाईफ जगत आहे ते सिटीतल्या लोकांची. मस्त यार, मला हेच सांगायचं होतं तुम्हाला या व्हिडिओमधनं. आणि शेती करत खाऊन मस्त एन्जॉय करत राहायचं, काय मजा येईल ते. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.